जय जगदंब, नमो आदेश. मी तन्वीताई पुणेकर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते. बरेच दिवस झाले आपण 4-5 दिवसापूर्वी व्हिडिओ केला नाही, त्याचबरोबर व्हिडिओला थोडा टाइमही भेटला नाही आणि मुद्दाही तसाच होता. या मुद्द्यावरती काही मला थोडंसं मलाही स्वतः अभ्यास करायची गरज होती, यासाठी मी हा व्हिडिओ म्हटलं थोडासा उशिराच करावा. आता मुद्दा काय? मुद्दा म्हणजे नेहमीप्रमाणेच की बऱ्याचशा लोकांचे आपल्याला कॉल येणारे कॉल, शिष्यांचे मेसेज, त्याचबरोबर जे काही भाविक भक्त येतात यांचे आपल्याला येणाऱ्या कमेंट्स. कमेंट्स म्हणजे बघायला गेलं तर अक्षी जवळचीच लोक होती, त्यांचे मला काही कॉल आले होते. त्याचबरोबर येणाऱ्या भक्तांचे असे मेसेज होते की ताई येता जो काही शनिवार आहे म्हणजे गुढीपाडव्याच्या अगोदरचा दिवस 29 तारीख 29 मार्च या दिवशी शनिवार आहे. शनिवारी अमावस्या सुद्धा आहे आणि ही अमावस्या शनिवारचे आले असल्या कारणाने या नवीन वर्षाच्या सुरुवातीची म्हणजे पहिली अमावस्या, तर ही शनी अमावस्याला बऱ्याचशा लोकांचे आम्ही व्हिडिओ पाहिले की शनी अमावस्याच्या दिवशी काही ग्रहमान आपले अनुकूल होणार आहेत, त्याचबरोबर काही ग्रह नक्षत्र फिरणार आहेत, बऱ्याचशा राशींना त्याचा त्रास होणार आहे, बऱ्याचशा लोकांना साडेसातीचा योग येणार आहे, साडेसाती आमच्या पदरात पडणार आहे, अशा बऱ्याचशा लोकांचे तसे आपल्याला मेसेज होते. बऱ्याचशे मी काही जे काही लोकांशी माझे मन मोकळेप्रमाणे बोलणं असतं अशा लोकांचीही मला असे संवाद सुद्धा होते. तर म्हटलं ठीक आहे, आपण ह्याच्यावरती पहिले काय आहे हे पूर्णपणे चेक करून घ्यावं, त्याच्यानंतर आपण हा व्हिडिओ तयार करावा. तर हे 2-4 दिवस माझे ह्याच्यावरती थोडासा अभ्यास करण्यामध्ये गेला, त्यातून थोडंसं निष्पन्न झालं की जे काही व्हिडिओ आपण आता इंस्टाग्राम, यूट्यूबला पाहत आहोत, नवनवीन लोकांचे, योग्य लोकांचे पाहत आहोत, ते सुद्धा त्यांचे म्हणणे सुद्धा अक्षी बरोबरच आहे. तर याच्यावरती जो काही पर्याय आहे हा सुद्धा आपण आता शोधून काढून ह्याच्यावरती उपाय सुद्धा सांगणार आहोत. आता सर्वप्रथम कोणाला ह्याचा त्रास होणार आहे आणि कोणाचं भाग्य उजळणार आहे हे सुद्धा आपण पाहून घेऊया. बऱ्याचशा लोकांचे असे प्रश्न होते की ताई आम्हाला असं सांगितलं आहे की आमची सिंह रास आहे, कुंभ रास आहे, अथवा आमची मकर रास आहे, आमची ही रास आहे, अमुक आहे, तमुक आहे, म्हणजे 12 राशींमध्ये असणाऱ्या अनेक लोकांचे असे असे प्रश्न होते की ताई आमच्या या 6 राशींमध्ये असे संकेत सांगितलेले आहेत की आम्हाला साडेसातीचा योग असणार आहे. मग साडेसाती कोणत्या पद्धतीने की जे काही आपण कष्ट करतो, जे काही व्यवसाय करतो याच्यामध्ये आपल्याला त्रास होणार आहे किंवा व्यवसायामध्ये जी काही आपली प्रगती आहे ही थांबणार आहे, घरामध्ये कलहाचे वातावरण येणार आहे, अथवा तुमच्या आयुष्यामध्ये संकटे निर्माण होणार आहेत, अथवा तुम्हाला शनी शनी महाराजांचा काही कोप होणार आहे अथवा तुम्हाला वास्तुदोषाचे काही त्रास तुमच्यावरती जास्त प्रमाणात लागणार आहेत, देव तुमच्या बाजूने उभे नसणार आहेत, तुम्ही जे काही कष्ट करत आहात याच्यामध्ये प्रगती होणार नाही, असे अनेक अनेक समस्या लोकांना ह्याच्यामध्ये विचारामध्ये पडलेली आहे. तर आपण म्हटलं ठीक आहे, याच्यावरती नेमका काय पर्याय आहे आणि हे खरे आहे का हे सुद्धा पाहणे गरजेचं आहे. तर हो, आता येणाऱ्या शनी अमावस्येपासून काही ग्रह नक्षत्र बदलत आहेत. या 12 राशींपैकी 6 राशींना त्रास सुद्धा होणार आहे, हे सुद्धा खरेच आहे. पण त्याच्यावरती मार्ग सुद्धा काढणे, त्याच्यावरती मार्गही देणे आपलं कर्तव्य आहे आणि आपला यूट्यूब चॅनेल आहे तर आपण लोकांपर्यंत ह्या काही योग्य गोष्टी पोहोचवाव्यात हे सुद्धा माझं कर्तव्य असल्या कारणाने मी हा छोटासा व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. पहिली गोष्ट म्हणजे शनिवारी म्हणजे 29 मार्च रोजी येणारी अमावस्या ही शनी अमावस्या असणार आहे. या शनी अमावस्येच्या दिवशी जर ज्यांना ग्रह नक्षत्रांचे अथवा ज्यांच्या कुंडलीमध्ये काही प्रॉब्लेम्स आहेत अशा लोकांनी अथवा सर्वस्व म्हणजे असं म्हणत नाही की 6 राशीच्या लोकांनीच हे करावे, तर असं नव्हे, तर ज्यांच्या ह्या 12 राशी पूर्णत्व आहे त्या 12 राशीच्या लोकांनीही केलं तरी यांना अधिकाधिक चांगला लाभ होणार आहे. तर आता आपल्याला काय करायचंय, ह्याच्यावरती काय मार्ग असणार आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर शनी महाराजांची कृपा तुमच्यावरती कशी कशी करून घ्यावी, त्याचबरोबर तुमच्या संरक्षणासाठी मारुतीची कृपादृष्टी तुमच्यावरती कशी कशी राहावी हे सुद्धा या व्हिडिओमध्ये आता पाहणार आहोत. चला तर मग आता या शनी अमावस्येपासून सर्वांनी जर एक आपला छानसा प्रयोग आहे, म्हणजे प्रत्येकाला माहिती आहे, बरेचसे लोक शनी महाराजांना जातात, शनीला तेल अभिषेक करतात, दिवा लावतात, ह्या गोष्टी आपण नेहमी करत असतो. पण याच्यामध्ये अधिकाधिक प्रमाणामध्ये जर या शनी अमावस्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तामध्ये म्हणजे सकाळी 4:30 ते सकाळी 7 वाजेच्या ह्या ब्रह्ममुहूर्तामध्ये ज्या वेळेस आपली जी काही सकाळची पहाटेची वेळ आहे, या पहाटेच्या सुमारामध्ये जर तुम्ही शनी महाराजांना अभिषेक केला, म्हणजे तेलाचा अभिषेक केला, तिळाच्या तेलाचा अभिषेक केला, खड्याचा मीठ, त्याचबरोबर काळे तीळ ह्यांचा जर तुम्ही काही अभिषेक देत असाल तर अतिउत्तम राहील. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाला संध्याकाळच्या वेळेस म्हणजे रात्र काळामध्ये एक कणकेचा दिवा आणि तो दिव्या त्या दिव्यामध्ये थोडेसे काळे उडीद टाकले, त्या तेलामध्ये काळे उडीद टाकून हा पिंपळाचा जर आपण दिवा सॉरी कणकेचा दिवा जर पिंपळाच्या पिंपळाच्या झाडापाशी जर अर्पण केलात तर यातून सुद्धा आपल्याला अधिक चांगला फायदा होणार आहे. त्याचबरोबर शनी अमावस्यापासून आणि अमावस्येपासून आपण पितरांनाही संतुष्ट ठेवण्याचं कार्य केलं त्यातही तुम्हाला खूप चांगला लाभ होतो. मग पितरांना संतुष्ट आता कसे ठेवायचे ह्या विषयाकडे आपण वळू. पितृसंतुष्टी राहणे म्हणजे पितरांचा कृपा आशीर्वाद आपल्यावरती राहणे सुद्धा गरजेचं आहे. ह्या अमावस्याला, शनी अमावस्याला जर मुठभर तांदळाचा भात म्हणजे जे काही आपले तांदूळ आहेत हे मुठभर तांदळाचा भात तयार करणे, त्याच्यामध्ये मीठ न टाकणे, हा मुठभर तांदळाचा भात शिजवून घेणे, भात शिजवल्यानंतर त्या भाताचा जो काही गोळा आहे हा गोळा पूर्णपणे एका पत्रावळीमध्ये अथवा ताटामध्ये काढून घेणे, हा पूर्णत्व गोळ्यावरती थोडेसे काळे तीळ घालणे आणि हा जो काही भाताचा जो काही गोळा आहे, जो काही आपण पिंड तयार केलेली आहे, हा पिंड तुम्ही अमावस्याच्या दिवशी रात्र काळामध्ये म्हणजे संध्याकाळी 8 वाजल्यानंतर एक कणकेचा दिवा लावून जर तुम्ही तुमच्या घराच्या दक्षिण दिशेमध्ये जर त्याला मान देताल तर तुमचे पित्र जे काही आहे हे संतुष्ट राहण्यामध्ये मदत होत असते. आता बरेचसे भाविक माझ्याकडे येतात, त्यांना पितृदोषाचा अधिक त्रास असतो, त्यांना मी पितृदोषावरती मार्ग देत असते, पितृदोषावरती नैवेद्य कसा द्यावा याचेही मी त्यांना मार्ग देत असते. पण जे जे भाविक भक्त आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाही, जे त्यांना येण्यास अडचणी आहे, यांना मी व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला पितृदोष सुद्धा कमी कसा करावा याचेही मार्गदर्शन देत आहे. त्याचबरोबर आपल्याला जर जमत असेल तर या शनिवारच्या दिवसापासून तुम्ही संकल्प घेतलात की मी शनी महाराजांचा जो काही मंत्र आहे या मंत्राची मी साधना एक माळ अथवा दोन माळ म्हणजे 108 ची जी काही माळ आहे ही माळेचा मी साधना करेल किंवा एवढी एवढी साधना मी नित्यनेमाने दर शनिवारी करेल, असे जरी तुम्ही संकल्प धरलात आणि जर तुम्ही साधना केली तरी चालेल. मग आता शनी महाराजांचा मंत्र कोणता तेही पाहून घेऊया. चला आता ह्या साधनेमध्ये तुम्हाला जर सकाळच्या ब्रह्ममुहूर्तामध्ये जर शनी महाराजांची साधना करायला जमत असेल तर अतिउत्तम राहील. आता साधने कशा प्रकारे करावी, जर तुम्ही माळेवरती करत असाल तर अतिउत्तम राहील, अथवा स्फटिकाच्या माळेवरती करत असाल तर अधिक उत्तम राहील. जर तुमच्याकडे स्फटिकाची माळ अथवा जर कोणतीही माळ नसेल तर गव्हाच्या 108 दाण्यांवरती करत असाल तर अतिउत्तमच राहणार आहे. आता मंत्र अशाप्रमाणे ओम प्राम प्रीम प्रोम सम शनेश्वराय नमः या मंत्रावरती सुद्धा तुम्ही साधना करू शकता. त्याचबरोबर ओम शम शनेश्वराय नमः आपल्याला तारक मंत्र म्हणून यूज करू शकतो. या तारक मंत्रांवरती तुम्ही साधना करू शकता. त्याचबरोबर आपण जी काही मारुती आहे म्हणजे हनुमान आहे, हनुमानाचं वडवानळ स्तोत्र म्हणा अथवा मारुतीची चालिसा म्हणा, ही तुम्ही संकल्पद्वारे याच्यावरती साधना करू शकता. यातून तुम्हाला अधिक अधिक फायदा सुद्धा होऊ शकतो. त्याचबरोबर मारुतीला मंगळवारच्या दिवशी अथवा शनिवारच्या दिवशी जरी तुम्ही एखादा आपले जे काही चणे असतात, फुटाणे असतात, फुटाणे आणि खडीसाखरेचा जरी नैवेद्य तुम्ही मारुतीला दर मंगळवारी किंवा 11 मंगळवार जरी केलात किंवा 11 शनिवार जरी केलात तरी यातून तुम्हाला अधिक चांगला प्रभाव सुद्धा येऊ शकतो. ज्या लोकांना मारुतीचं वडवानर स्तोत्र जर बोलता येत असेल, मुखगत असेल, ज्यांना पूर्णत्व पाठ असेल त्यांनी याची रोज एक संकल्पना पूर्ण करून एक वडवानर स्तोत्र पूर्ण करावे. ज्यांना वाचता येत नाही, ज्यांना पूर्णत्व बोलता येत नाही, कारण की या स्तोत्रामध्ये अधिक प्रमाणामध्ये बीजाक्षर आहेत, अधिक प्रमाणामध्ये कठीण शब्द आहेत, ज्यांना पूर्णत्व वाचता येत नाही अशा लोकांनी मोबाईलमध्ये लावून फक्त स्मरण करण्याने सुद्धा त्याचा अधिकाधिक चांगला फायदा होऊ शकतो. हनुमान चालिसा अक्षय लहान मुलांना सुद्धा मुखगत असते, म्हणजे पूर्णत्व बोलता येते, अशी सुद्धा खूप छान आहे. जी काही हनुमान चालिसा आहे, मारुतीची जी काही चालिसा आहे, हनुमान चालिसा आहे, याचा जर तुम्हाला रोजच्या रोज 2 वेळा पठण करता येत असेल तेही तुम्हाला अनुकूल राहू शकतं. त्याचबरोबर या काळामध्ये म्हणजे या काही काळामध्ये लक्ष्मी बंधनाचे अधिक प्रमाणामध्ये आपल्याला त्रास होऊ शकतो. तर लक्ष्मी बंधनासाठी सुद्धा तुम्ही आपली लक्ष्मी अष्टक आहे याचं सुद्धा तुम्ही स्मरण किंवा पठण केलं तरी त्याचा अधिक प्रमाणामध्ये चांगला फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर हे झाले मी अक्षय साधे सोपे पर्याय सुद्धा ह्यातून मी सांगितलेले आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर अधिक प्रमाणामध्ये शनीचा कोप होत असेल, म्हणजे शनी महाराज तुमच्यावरती नाराज होत असतील, तर यासाठी तुम्ही दर शनिवारी ज्यावेळेस तुम्ही शनिवारी शनी महाराजांना तेलाचा अभिषेक करायला जाता तेव्हा तेलाचा अभिषेक केल्यानंतर जे काही अभिषेक तुम्ही त्यांच्या शरीरावरती म्हणजे त्यांच्या मूर्तीवरती करत आहात, त्या मूर्तीवरती अभिषेक केल्यानंतर आपली जी अनामिका आहे या अनामिकेने जे काही तिळाचा तेलाचा अभिषेक केलाय त्यांच्या पायापाशी म्हणजे त्यांच्या जे काही मूर्ती आहे मूर्तीच्या चरणापाशी बोट लावून ते जे काही तेल आहे त्याचं तुम्ही पूर्णत्व मस्तकाला लावू शकता. यांनी सुद्धा अधिक प्रमाणामध्ये चांगला तुम्हाला फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर शनी अमावस्येपासून जर तुम्हाला संकल्प घेत असाल, जर तुम्ही चांगला संकल्प घेत असाल की मला ह्या शनी अमावस्येपासून मी 11 स्तोत्र किंवा हनुमान चालिसा 11 वेळा पठण करेल, हे जे काही तुम्ही संकल्प घेत असाल तर अधिक चांगले राहतील. त्याचबरोबर पितरांना सुद्धा तुम्ही दर अमावस्याला नैवेद्य देताल तरीही त्याचा चांगला फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर अधिक प्रमाणामध्ये आपल्याला ग्रह नक्षत्रांचे त्रास होत असतात, त्याच्यामुळे आपल्याला लग्न जुळून येत नाही, लग्नामध्ये काही त्रास येणे, आपल्या वैवाहिक जीवनामध्ये त्रास होणे, अशा जर काही गोष्टी घडत असतील तर या काळामध्ये म्हणजे आता जे काही चैत्र महिना येणार आहे या चैत्र महिन्यामध्ये तुम्ही जर अधिक प्रमाणामध्ये दुर्गा सप्तशतीचं जर पारायण केलं अथवा घरातल्या काही संकटासाठी जरी दुर्गा सप्तशतीचं पारायण केलं तर त्याचाही तुम्हाला अधिक चांगला फायदा होणार आहे. म्हणजे अमावस्यानंतर दुसऱ्या दिवशी गुढीपाडव्याला नवीन वर्षापासून मग आपल्या जगदंबेचे घट सुद्धा बसतात. या घटामध्ये जरी तुम्ही दुर्गा सप्तशतीचे जरी पारायण चालू केले तरी त्याचा तुम्हाला चांगला फायदा सुद्धा होणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही या दिवसापासून असे नवनवीन प्रयोग जरी तुम्ही केलेत यातून तुम्हाला अधिक अधिक चांगला परिणाम सुद्धा होऊ शकतो. म्हणून कोणीही साडेसाती योग येणार आहे किंवा साडेसाती आम्हाला लागणार आहे असे कोणीही घाबरून न जाता तुम्ही मारुतीची उपासना अथवा शनी महाराजांची उपासना करताल तर त्याचा तुम्हाला अधिक चांगला फायदा सुद्धा होऊ शकतो. त्याचबरोबर अधिक प्रमाणामध्ये जप साधना, मंत्र साधना करणंही गरजेचं आहे. आता ह्या मी सर्व गोष्टी सांगते म्हणजे असं नाही की मी सर्वस्व गुणसंपदा आहे असं काही नाही. जे काही मी थोडाफार अभ्यास केला आहे, जो काही मार्ग मला माझ्या काही जुन्या लोकांकडून भेटलेला आहे, मी जो काही अभ्यासातून मला भेटलेला आहे यातून सांगत आहे. तरी आपण यातून अधिक अधिक प्रमाणामध्ये स्वतःही व्यवस्थित अभ्यास करून सुद्धा तुम्ही ह्या काही गोष्टी करू शकता, त्यातून तुम्हाला अधिक चांगला फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर आपल्याकडे आता बरेचसे लोक भाविक भक्त येतात, आल्यानंतर आपण त्यांना काही साधना देत असतो, तर या साधना त्यांनी केल्यानंतर त्यांना चांगला मार्ग सुद्धा मिळतो अथवा काही लोकांना त्यातून मार्ग मिळत सुद्धा नाही. तर याचेही काही गोष्टी अशा असतात, लोक साधनेवरती अधिक प्रमाणामध्ये जोर द्यायला मागत नाहीत. बऱ्याचशा लोकांना साधना करणं चांगलं वाटत नाही किंवा साधना करणे म्हणजे आम्ही वयस्कर झालो आहोत का, की आम्ही म्हातारपणाला लागलो आहोत का, म्हणून आम्ही आता साधना कराव्यात, तर असं काही नाही. अक्षी लहान लहान बालकापासून म्हणजे अक्षी जो काही लहान मुलं आहे, हे मूल जसं अभ्यासाला लागतं, जसं त्याला बुद्धी प्राप्त करायला लागतो, अशा अशा लहान मुलांपासून ते वृद्ध व्यक्तीपासून कोणीही साधना करू शकतो. साधनेतून मार्ग चांगल्या पद्धतीचा मिळत असतो. कारण की मागच्या वेळेसच असा पर्याय झाला होता की जे काही भक्त आले त्यांनी मला असं सांगितलं की नाही, आम्ही ह्या साधना वगैरे करू शकत नाही, आम्हाला साधना करायला जमत नाही किंवा आम्हाला आवडत नाही, आम्ही साधना करू शकत नाही. तर पहा, साधना ह्या मनुष्यासाठी खूप उपयुक्त आहेत. या कलियुगामध्ये होम हवन, त्याचबरोबर कोणतेही दैवी कार्यापेक्षा साधना खूप गरजेचे आहे, कारण की ह्या कलियुगामध्ये नामजप हा सर्वस्व असणार आहे. म्हणजे ह्या कलियुगामध्ये भगवंताची जर प्राप्ती आणि भगवंताकडून जर आपलं काही ना काहीतरी कार्य पूर्ण करून घ्यायचं असेल तर नामाचा आधार असणं गरजेचं आहे. भगवंतानेही भगवद्गीतेत सांगितलेले हरिनामे हरिनामेव केवलम कलो नास्तेव नास्तेव गती अन्यथा. म्हणजे आपल्याला भगवंताची प्राप्ती अथवा भगवंताचे भक्त जरी बनायचे असेल तरी तुम्हाला भगवंताची साधनाही करणं गरजेचं आहे. साधनेतूनच सर्वस्व मार्ग निघत असतात. अशा पद्धतीने आपण साधनेवरती अधिक प्रमाणामध्ये जोर देत आहोत. प्रत्येक जणांना आपण साधना करण्यास भाग पडत आहोत. त्याचबरोबर बरेचसे आता माझ्याकडे तरुण पिढीतले मुलं म्हणजे जसं की 17-18 पासून ते 20, 25, 30 वयोगटातली मुलं सुद्धा माझ्या आता सानिध्यामध्ये येतात. तर यांना सुद्धा साधनेचा काही मी मार्ग देत आहे आणि या मुलांना सुद्धा शिक्षणासहित म्हणजे तुमचा जो काही तुम्ही विद्याप्राप्ती करत आहात त्या या विद्याग्रहण करताना तुम्ही साधनेमध्ये कसा कल ठेवावा, साधनेमध्ये तुम्हाला कसा मार्ग निघेल हे सुद्धा त्यांना मी सांगत आहे. तर त्या मुलांना सुद्धा आता या साधनेची गोडी लागलेली आहे. तर अशा पद्धतीने साधना आपल्यासाठी खूप गरजेच्या आहेत. साधना तुम्ही योग्यरित्या कराव्यात हीच मी तुमच्याकडे विनंती करते. त्याचबरोबर आता आपल्याकडे येणाऱ्या नवीन भाविकांची बरेचसे कॉल येतात. तर ज्या लोकांना आपल्यापर्यंत येऊ शकत नाहीत, पोहोचू शकत नाहीत, अशा लोकांचे कॉल येतात आणि ती लोक डायरेक्ट म्हणतात, ताई आम्हाला ह्याच्यावरती मार्ग सांगा, त्याच्यावरती प्रश्न सांगा. तर असे कोणालाही उत्तर मी देऊ शकत नाही. मुळात कॉलवरती मी बोलत नाही, म्हणून कोणीही फोनवरती तनुताईंशीच बोलायचंय असा कोणीही हट्ट करू नका. माझे जे काही सेवकरी आहेत ते तुमच्याशी फोनवरती बोलतात, त्यांच्याशी तुम्ही सर्वस्व बोलून तुम्ही गादीवरती येऊ शकता. गादीवरती तुम्हाला येण्याचा जो काही दिवस आहे हा रविवार आणि गुरुवार आहे. पण जी काही अमावस्या आहे म्हणजे ही शनी अमावस्या येणार आहे, येत्या 29 तारखेला मी अमावस्याच्या दिवशी आपलं जे काही सभा आहे ती ठेवलेली आहे. भाविक भक्तांचे जे काही प्रश्न उत्तर या शनिवारी आपण घेणार आहोत. फक्त हा अमावस्याचा जो शनिवारच आपण ठेवलेला आहे, इतर दिवस आपला रविवार आणि गुरुवार चालूच आहे. त्याचबरोबर बऱ्याचशा लोकांनी वीर कंगनाची बुकिंग सुद्धा केलेली आहे. वीर कंगनाची दीक्षा ज्यांना घ्यायची आहे त्यांनी वीर कंगनाची दीक्षेसाठी आपल्याला कॉल करून बुकिंग करू शकता. वीर कंगनीची दीक्षेसाठी 25,500 रुपये संपूर्ण खर्च मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, त्याप्रमाणेच राहणार आहे. त्यासाठी कॉल करून तुम्ही बुकिंग करू शकता. बुकिंग करून तुम्हाला जो काही बुकिंगचे चार्जेस आहेत ते तुम्हाला सांगण्यात येतील. त्याचबरोबर सर्वांनी लाईक करा आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुम्ही मंदिरामध्ये गेल्यानंतर जसं मंदिरामध्ये जशी घंटा वाजवता त्याचबरोबर माझ्या चॅनलची सुद्धा घंटा वाजवायला विसरू नका. त्याचबरोबर तुमचा सपोर्ट असाच असावा ही तुमच्याकडे मी विनंती करते. सर्वांच्या आयुष्यामध्ये जगदंबे करो सुख शांतता लाभो. या शनी अमावस्येपासून सर्वांच्या घरामध्ये सुख शांतता, सर्वांच्या आयुष्यामध्ये जगदंबेची जी काही छत्रछाया अशीच राहावी आणि सर्वजण आनंदी राहावे अशीच मी जगदंबेकडे प्रार्थना करते. जय जगदंब, नमो आदेश.